नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या नवीन व्हिडिओत. सध्या टीम इंडिया ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर आहे. चौथा कसोटी आजपासून खेळला जात आहे. यानंतर पाचवा कसोटी होणार आहे. या मालिकेनंतर टीम इंडियाला 5 T20 सामन्यांची मालिका खेळायची आहे. या मालिकेसाठी भारतीय संघ पूर्णपणे तयार झाल्याची माहिती समोर आली आहे. इंग्लंडचा संघ 5 T20 सामने खेळण्यासाठी भारतात येणार आहे. सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वात भारतीय संघ मैदानावर उतरणार आहे. 22 जानेवारीपासून या मालिकेला सुरुवात होणार आहे. यशस्वी जयस्वाल, रिषभ पंत आणि जसप्रीत बुमराह सारखे दिग्गज खेळाडू या मालिकेत परतणार असल्याची माहिती आहे. तर सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वात असा असेल भारतीय संघ: शुभमन गिल, यशस्वी जयस्वाल, संजू सॅमसन, तिलक वर्मा, रिषभ पंत, सूर्यकुमार यादव, कर्णधार, हार्दिक पांड्या, शिवम दुबे किंवा रियान पराग, रिंकू सिंग, नितीश रेड्डी, अक्षर पटेल, रवी बिश्नोई, जसप्रीत बुमराह, अर्शदीप सिंग आणि हर्षित राणा. तर असा असेल इंग्लंडविरुद्ध 5 T20 15 सदस्यीय भारतीय संघ. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, असाच असेल का T20साठीचा भारतीय संघ? ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. अन अशाच खेळाविषयी माहितीसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.